आणि या क्षणाला एक थेट बातमी आपल्यापर्यंत पोहोचते, ती म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज एन विभागातील जागृतीनगर मेट्रो स्थानक असल्फा व्हिलेज म्हणजेच घाटकोपर पश्चिमेचा हा भाग, या विभागातील दरडप्रवण भागाला भेट देऊन त्याची पाहणी करतानाचे आपण थेट दृश्य एबीपी माझावर पाहतोय. तसंच एल विभागामधील दरडस्थळी असलेल्या उपाययोजना आणि तिथल्या कामांची पाहणी देखील मुख्यमंत्र्यांकडून पार पडणार आहे. तत्पूर्वी यावेळेला मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत एन विभागातल्या जागृतीनगर मेट्रो स्थानक आणि असल्फा व्हिलेज या परिसरामध्ये. इथे दरडप्रवण क्षेत्र आहे, ज्याचा इथे असलेल्या काही घरांना देखील धोका निर्माण होऊ शकतो. या ठिकाणी तातडीनं काय उपाययोजना करता येतील याची पाहणी खुद्द मुख्यमंत्री करत असतानाचे थेट दृश्य. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे. मुंबईमध्ये अनेक जुन्या इमारती तशाच प्रकारे काही दरडप्रवण क्षेत्रांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची शक्यता निर्माण झालेली असते आणि अशाच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांकडून सुरू असलेली पाहणी. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतात. अक्षय, खरं तर मुंबई घाटकोपर परिसरात दरडप्रवण क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. कशा प्रकारे पाहणी केली जाते आणि काय उपाययोजनांच्या सूचना मुख्यमंत्री देण्याची शक्यता? अक्षय.
हा जो संपूर्ण विभाग आहे हा अतिशय मुंबईतला सगळ्यात जास्त दरडप्रवण क्षेत्र आहे आणि दरवर्षी छोट्या मोठ्या घटना होतच असतात. मात्र वर्षी देखील आणि याही वर्षी काही दिवसांपूर्वीच इथे एक मोठी घटना घडली होती.
हम्म, हम्म.
आता मुख्यमंत्री पहिल्यांदा अशा प्रकारे ही पाहणी करण्यासाठी या परिसरामध्ये आलेले आहेत आणि आजपर्यंत कोणी इतर आमदार खासदार हे देखील या ठिकाणी आले नव्हते अशी स्थानिकांची तक्रार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री आज आलेले आहेत आणि इथे येऊन ज्या ठिकाणी दरड पडली होती काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणची संपूर्ण पाहणी हे मुख्यमंत्री करत आहेत. दुसरं म्हणजे अतिशय हा धोकादायक असा एरिया आहे आणि त्या एरियामध्ये स्वतः मुख्यमंत्री उभे आहेत, त्यांच्याबरोबर एम एस आर डी सीचे अधिकारी आहेत आणि महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. आता या ठिकाणी दरड पडू नये यासाठी काही उपाययोजना केल्या जात आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक खूप मोठा बंधारा बांधणे, त्याचबरोबर भिंत आणि घरं कोसळू नये यासाठी त्यांचा जो पाया आहे तो मजबूत करणे, अशा अनेक उपाययोजना ज्या आहेत त्या करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. मात्र पावसाळा आल्याच्या नंतर मूळ जो हा हा जो डोंगर आहे त्या डोंगराची माती आणि दगड हे कोसळू लागतं, त्याच्यामध्ये त्याच्यावर असलेली घरं देखील खाली दबतात. त्यामुळे यामध्ये काही आपल्याला या संपूर्ण विभागातल्या लोकांना इतर ठिकाणी काही ट्रान्सफर करता येतं का, त्यांचं पुनर्वसन करता येतं का या संदर्भातला विचार देखील केला जाणार आहे. मात्र त्यासाठी पाहणी करणं गरजेचं होतं म्हणून मुख्यमंत्री आज या ठिकाणी आलेले आहेत आणि एम एस आर डी सीच्या माध्यमातून संपूर्ण या ठिकाणी उपाययोजना करण्याचं योजण्यात आलेलं आहे. एम एस आर डी सीचे अधिकारी त्यासाठी सध्या या स्पॉटवर आहेत. मात्र अतिशय धोकादायक असा हा स्पॉट आहे ज्या ठिकाणी काही दिवसांपूर्वी दरड कोसळली होती. आता मुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत आणि या सगळे या ठिकाणी आसपास राहणारे जे नागरिक आहेत ते देखील मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी असेल किंवा त्यांना ग्रीट करण्यासाठी असेल या ठिकाणी उपस्थित आहेत. आसपासच्या या सगळ्या चाळींमधून ज्यावेळी मुख्यमंत्री येतात त्यावेळी देखील अनेक लोक त्यांना बघून त्यांचं औक्षण देखील त्यांनी अनेकांनी केलेलं आहे. पण मुख्य महत्त्वाचा आजचा हाच विषय आहे तो म्हणजे हा जो संपूर्ण भाग आहे घाटकोपर, विक्रोळी या संपूर्ण आसपासच्या एरियातला हा दरड प्रवण क्षेत्र आहे मुंबईतलं आणि इथे अनेक वर्षांपासून दरड कोसळण्याच्या घटना घडत आहेत, मात्र ठोस उपाययोजना आजपर्यंत काही करण्यात आल्या नव्हत्या. त्या ठोस उपाययोजना करण्यासाठी आज स्वतः मुख्यमंत्री इथे उपस्थित झालेले आहेत आणि अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन कशा प्रकारे या नागरिकांना आपल्याला सुरक्षित वातावरण देता येईल, सुरक्षित घर देता येईल यासाठी आज मुख्यमंत्री उपाययोजना करणार आहेत.
हम्म, हम्म. बरोबर आहे अक्षय, ज्या प्रकारे आपण पाहणी दौऱ्यासंदर्भातली आणि त्या ठिकाणी ज्या प्रकारे ते संपूर्ण समस्येची माहिती जाणून घेतात त्यानंतर होणाऱ्या उपाययोजना अतिशय महत्त्वाच्या आहे. मात्र मुंबईमध्ये अशा अनेक परिसरांमध्ये ही समस्या कायम पावसाळ्यामध्ये उद्भवताना दिसते. एकतर जुन्या इमारती असतील किंवा मग दरड प्रवण क्षेत्र, अनेक ठिकाणी आतापर्यंत जीव गमावल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. मात्र आज दिवसभरामध्ये इतरही क्षेत्रांमध्ये जाऊन अशाच प्रकारे ते पाहणी करताना दिसतील का अक्षय?
तरी हा जो भाग आहे त्याच भागामध्ये मुख्यमंत्री पाहणी करणार आहेत आणि या ठिकाणी ज्यावेळी आता मुख्यमंत्री पाहणी करतायत त्याच्यानंतर इतर कुठे अजून अशा घटना किंवा अशा कोणते दरड प्रवण क्षेत्र आहे त्याची देखील माहिती मुख्यमंत्री इथेच असताना घेणार आहेत. एक छोटीशी ऑन the spot बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली असं आपण म्हणू शकतो आणि त्याच बैठकीच्या द्वारे संपूर्ण मुंबईतल्या इतर ज्या भाग आहेत त्या भागांचा देखील आढावा मुख्यमंत्री घेतील आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि M S R D C या सगळ्यांना तात्काळ सूचना देण्यात येतील की कशा प्रकारे या सगळ्याच भागामधलं पुनर्वसन असेल किंवा इथल्या भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित घर असेल ते कशा प्रकारे आपल्याला प्रदान करता येईल यासाठीची सगळी पाहणी जी आहे ती मुख्यमंत्री करून उपाययोजना ज्या करण्यात येणार त्याची देखील चाचपणी जी आहे त्याची देखील माहिती जी आहे ती आता मुख्यमंत्री घेत आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता मुख्यमंत्री बोलतात, आपण त्यांच्याकडेच जाऊया.
नक्कीच
मुख्यमंत्री आणि महानगरपालिकेचे आयुक्त आहेत या ठिकाणी, महानगरपालिकेचे सगळे महत्त्वाचे अधिकारी आहेत आणि एम एस आर डी सीचे देखील अधिकारी इथे उपस्थित आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री आता बोलण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत. मुख्यमंत्री.
नक्कीच अक्षय, मुख्यमंत्र्यांपर्यंत तुम्ही पोहोचता आहातच. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण त्या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आणि अगदी काही क्षणामध्ये माध्यमांशी बोलताय, जे आपण थेट प्रक्षेपण एबीपी माझावरती देखील पाहणार आहोतच. दरड प्रवण क्षेत्रामध्ये असलेल्या अनेक समस्या आणि त्यावरती मुख्यमंत्री बोलतायत.
गगराणी गगराणी साहेबांनी
घाटकोपर येथील दरड प्रवण क्षेत्राची पाहणी करण्यासाठी आले. पावसाळ्यापूर्वी मुंबई महापालिकेने जी कामं केली त्याचे आदेश देखील तुम्ही दिले होते उपाययोजना करण्याचे. कशा प्रकारे उपाययोजना करण्यात आली आणि काय सांगाल?
हनुमान नगर ना. आता इथे मी जेव्हा मुंबई महापालिकेमध्ये आढावा बैठक घेतली त्यावेळेसच सांगितलं जे आपल्या लँडस्लाईड प्रोन एरिया जो आहे, जिथे जिथे दरडी कोसळू शकतात त्या भागाचा सर्वे करा आणि तिथे आपण सेफ्टी नेट लावलं पाहिजे. आता हे जे आता आपण इथे हनुमान नगर आहे, हनुमान टेकडी असल्फा, इथं हे पायोनियर या कंपनीने काम चालू केलेलं आहे आणि इथे आता जवळपास काम पूर्ण होतं आहे आणि ही अतिशय अत्याधुनिक पद्धतीचं हे काम आहे. जसं मुंबई Pune या एक्सप्रेसवर आपण लँडस्लाईड होत होती त्यावेळेस हे काम केलं होतं आणि आज आपण याचे जे काही वायर्स आहेत ते स्वित्झर्लंड स्विज तिकडचे हे आहेत, मेड आहेत, स्विस टेक्नॉलॉजी आपण इथं वापरतोय आणि स्वित्झर्लंड मेड हे मटेरियल आहे. वायर त्याच्यामध्ये जे बोल्टिंग आहे, बोल्ट करतोय ते आपण आठ मीटर म्हणजे पंचवीस ते तीस फूट आतमध्ये असं एवढं रॉक बोल्टिंग आहे ती. तर त्यामुळे हे सगळं जे आता इथंच मागच्या वेळेस दोन हजार एक साली लँडस्लाईड झालं होतं आणि बहात्तर लोकांचा मृत्यू झाला होता. तर अशा अतिधोकादायक मुंबईमध्ये एकतीस साईड आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्यामध्ये काम पॅरलली चालू राहील आणि पूर्णपणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे दरडी कोसळू शकतात आणि लोकांची जीवितहानी होऊ शकते, हे या सगळ्या सेफ्टी नेटमुळे हे थांबेल आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. आणि आमचा टार्गेट आहे की लँडस्लाईड फ्री मुंबई करायची आणि ते
सर पावसाळ्यापूर्वी सर
धोकादायक इमारत धोखा
आणि त्याची आणि
पावसाळ्यापूर्वी
धोखादायक इमारत
त्याची सुरुवात झालेली आहे.
सर
सर्व एकतीस
धोखा धोखादायक
पावसाळ्यापूर्वी
ठिकाणी संरक्षण जाळी
इमारत
महानगरपालिकेकडून
बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे. पावसाळ्याला देखील सुरुवात झालेली आहे. कधीपर्यंत काम पूर्ण होईल?
हे पावसाळ्यात पण काम सुरू राहील, काही त्याला बंद नाही काम होणार.
सर पावसाळ्यापूर्वी ज्या महानगर
धोखादायक इमारत पडून.
हे हे जे काम आहे ते पावसाळ्यात सुरू राहील. मी संबंधित कंपनीला सांगितलेलं आहे, आयुक्तांनाही सांगितलं आहे की सायमल्टेनियसली अनेक साईडवर याचं काम जा चाललं पाहिजे. मॅन, मशिनरी, मटेरियल सगळं त्यांच्याकडे उपलब्ध करतील ते आणि मला वाटतं खूप लवकर याच्यातला चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल आणि मुंबईकरांना दिलासा मिळेल, लोकांचे जीव वाचतील.
सर पाव सर पावसाळ्यापूर्वी महानगरपालिका प्रशासनाकडून त्या डोंगराळ भागामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना नोटिसा बजावल्या जातात की तुम्ही घरं खाली करा, कुठलीही दुर्घटना होऊ शकते. त्यांचं असं म्हणणं असतं की आमचं कायमस्वरूपीचं स्थलांतर जे आहे ते प्रशासनाने करून द्यावं, पुनर्वसन करण्यात यावं आणि दरवर्षी हा पेच पुन्हा
बऱ्याच वर्षापासून मुद्दा
नाही, या या यासाठीच एक एक ही पहिली सुरुवात आहे, लँडस्लाईड होऊ नये.
राहतो, दरवर्षी नोटीस, दरवर्षी. हां हां
आणि जी नेक्स्ट स्टेप आहे परमनंट, त्याच्यावर देखील आपण मुंबई महापालिका आणि राज्य सरकार नक्की विचार करेल.
हां.
कारण शेवटी कुठल्याही गोष्टीपेक्षा लोकांच्या जीवाला महत्त्व जास्ती आहे आणि त्यासाठी काही नियम, काही अटी शर्ती, काही पर्यायी व्यवस्था करावी लागली तर ती देखील राज्य सरकार आणि मुंबई कॉर्पोरेशन नक्की करेल. पण एक चांगली सुरुवात आज आपण, हा प्रयोग मुंबईमध्ये पहिल्यांदा होतोय. लँडस्लाईड थांबवणे आहे या सेफ्टी नेटच्या माध्यमातून अत्याधुनिक जे टेक्नि टेक्नॉलॉजी आहे, टेक्निक आहे स्विजमॅड, ते आपण इथं वापरतोय. त्यामुळे पहिली सुरुवात आहे, लोकांना दिलासा मिळेल.
सर, उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू.
डोंगर चढून वरपर्यंत आलेले आहे,
तुमच्या फुलांची उधळण सुद्धा त्यांनी केली, स्वागत केलेलं आहे.
नाही, शेवटी जिथे लोकांच्या जीविताचा विषय आहे, लोकांच्या इथे हजारो लोक राहतात आणि इथे धोका होऊ नये म्हणून जेव्हा एखादी आपण अशा प्रकारचं सेफ्टी नेट या संपूर्ण डोंगराला जेव्हा लावतो तेव्हा मग त्या कामाची पाहणी करणं किंवा मला इथे वरती येण्याला जो काही मला त्रास मला काही झालेला नाही,
स्वागत केलंय.
हं.
पण याच्यापेक्षा मला जास्त या लोकांच्या जीविताची काळजी आहे, या लोकांच्या जीवन मरणाची काळजी आहे.
हं.
तर सर्व किती फॅमिली, हजारो फॅमिली राहतात. त्यामुळे मला इकडे येणं मुख्यमंत्री म्हणून मला असं काय मोठं, मी काय मोठं काम केलं असं वाटत नाही. मी पण एक कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. शेवटी हे सर्वसामान्य लोक आहेत आणि सरकार पण सर्वसामान्यांचं आहे.
सर, उद्यापासून
साहेब, पुढच्या महिन्यामध्ये पाऊस जास्त प्रमाणात पडेल असा अंदाज व्यक्त केलाय.
पाणी टंचाई पाणी टंचाईला सध्या मुंबईकरांना सामोरं जावं लागतं.
पाणी टंचाई होणार नाही आणि मला वाटतं यावरचा यावेळेचा पावसाळा चांगला आहे. चांगला I am डीने अंदाज दिलेला आहे. काल बैठक झाली, त्याच्यामध्ये देखील माहिती घेतलेली आहे. पेरण्याही चांगल्या झालेल्या आहेत. शेतकरी यावेळेस समृद्ध आणि खुश होईल.
सर पावसाळी अधिवेशन उद्यापासून आहे. उद्धव ठाकरे म्हणतात की ह्या सरकारचा निरोप समारंभाचं हे उद्याचं अधिवेशन आहे.
ते आता अधिवेशन तर सुरू होऊ द्या, मग कोण निरोप कोणाला देतोय ते कळेल.
हा,
हं.
अपोजिशन ने बायकॉट किया है जो आज शाम को टी पार्टी है.
अरे अभी उसके लिए प्रेस कॉन्फ्रेंस होगा ना, उसमें बाकी रखो.
ठीक ठीक. चालेल.
मुंबईमध्ये जे जर्जर इमारत आहे, दरवर्षी घाटकोपरमध्ये कोसळतात आणि त्याच्यासाठी काय आपलं?
हां, ज्या बिल्डिंग धोकादायक झालेल्या आहेत त्या बाबतीत देखील सरकार पॉलिसी बनवत आहे. कारण आम्ही यामध्ये ज्या धोकादायक इमारती आहेत किंवा एस आर एच्या ज्या चाळी आहेत, झोपडपट्ट्या आहेत, यांचं जे काही पूर्ण सर्वेक्षण करून यामध्ये जे प्रल प्रलंबित इमारती, धोकादायक इमारती, एस आर ए, झोपडपट्टी हे जे काही अडकलेले आहेत वर्षानुवर्ष, हे सगळे जे काय आहेत प्रकल्प आम्ही गव्हर्नमेंटच्या एजन्सी म्हणजे म्हाडा आहे, एम एम आर डी आहे, बी एम सी आहे, एम I D C आहे, M S R D C आहे, इतर ज्या संस्था आहेत महा राज्य सरकारच्या, या सर्व संस्था एकत्र येऊन हे टेकओव्हर सगळे प्रकल्प करणार आणि मुंबईकरांना मोठा दिलासा देणार. मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला आहे त्याला आम्ही पुन्हा मुंबईत आणणार आणि त्याला हक्काचं घर देणार.
तर माझा मिड डेमध्ये दिवसभरातील इतरही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्याआधी वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.